क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय आणि जय संविधान. 21 तारखेला भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळती एक माती फिरून शेण टाकण्याचा प्रयत्न केला, परंतु वेळेत त्या ठिकाणी असणाऱ्या आमच्या भीम सैनिकांनी त्याला वेळेत धरला आणि पोलीस प्रशासनाच्या हवाले केलेला आहे. साहेब, या ठिकाणी आज खूप मोठा मोर्चाचं नियोजन होतं, परंतु आमचे जे काही समाजातले या ठिकाणी असणारे प्रमुख आहेत त्यांची आमची एक मिटिंग झाली आणि मिटिंगमध्ये आम्हाला सांगण्यात आलं, म्हणजे ज्येष्ठांनी आम्हाला सांगितलं की आपण ज्या पद्धतीनं जर आरोपी त्या ठिकाणी सापडला नसता तर भयानक परिस्थिती निर्माण झाली असती आणि मोठा मोर्चा त्या ठिकाणी आम्ही आयोजित केला असता, परंतु वेळेत तो आरोपी सापडल्यामुळे मोर्चा जो निघणार होता तो मोर्चा कॅन्सल करून या ठिकाणी आपणास निवेदन देण्याचं नियोजन या ठिकाणी समितीच्या वतीने करण्यात आलेलं आहे. मला एवढं सांगायचं आहे की फलटणमध्ये अनेक महापुरुषांचे पुतळे आहेत साहेब, तर पोलीस प्रशासनाला एक विनंती आपल्यामार्फत करावी की प्रत्येक पुतळ्याचं संरक्षण पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून करण्यात यावं आणि त्या ठिकाणी जेवढे महापुरुषांचे पुतळे आहेत त्या पुतळ्यांच्या शेजारी एक होमगार्ड असेल किंवा पोलीस प्रशासन त्या ठिकाणी अधिकारी नेमण्यात यावा, अशी प्रमुख मागणी या ठिकाणी. आणि त्याचबरोबर जो आरोपी त्या ठिकाणी सापडलेला आहे त्याच्यावरती UAPA अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात यावा आणि त्याच्यावरती कडक शासन करण्यात यावं, ही प्रमुख मागणी साहेब आम्ही आपल्यापाशी करत आहोत. त्याच्यावरती आपण एक 2 मिनिटं बोलावं अशी विनंती. नाही, म्हणजे आमची मागणी तुम्ही शासन दरबारी पाठवाल साहेब, एवढी अपेक्षा आहे, एवढं तरी बोला की.
मागणी आहे संविधान समर्थक मोर्चा समितीची मागणी केलेली आहे. ती मागणी माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्या मार्फत महाराष्ट्र शासनाकडे पाठवण्यात येईल. त्याच पद्धतीने याच स्वरूपाचं जे काही पत्रव्यवहार आहे तो पोलीस प्रशासनाशी करण्यात येईल.
आणि दुसरं एक साहेब महत्वाचा ह्याच्यातून मुद्दा सांगू इच्छितो की जो आरोपी आहे, म्हणजे आरोपीला प्रथमतः जात नसते, धर्म नसतो, तो त्याच्या माध्यमातून तो करत असतो आणि ते निर्माण करण्याचा प्रयत्न करतो. समाजातले सर्व ज्येष्ठ नगरसेवक या सर्वांनी, पत्रकार बांधवांनी ठरवलं की जो आरोपी सापडलेला आहे त्या आरोपीवर कारवाई करावी म्हणून आपण शासनावरती एक निवेदनामार्फत बोधरेशन आणायचा प्रयत्न करतोय. का ह्याच्यातून आम्हाला एक संदेश द्यायचा आहे तालुका लेवलला जे सर्व समाज आहेत त्या सर्वांना एक संदेश द्यायचा आहे की आम्ही जातपात न मानता जो ज्या समाजातल्या ज्या व्यक्तीनं ते कृत्य केलेलं आहे त्याला पनिशमेंट मिळावी, यासाठी आम्ही सर्व समाज बांधव या ठिकाणी आपल्याला निवेदन देण्यासाठी आलेलो आहे.
धन्यवाद.
21 तारखेला डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा विटंबना करण्याचा जो प्रयत्न, जी घटना घडले, प्रथमतः मी संपूर्ण समाजाच्या वतीने याचा निषेध करतो. परंतु या घटनेकडे जर आपण बारकाईने पाहिलं तर ही जी घटना आहे ती कदाचित पूर्वनियोजित होती का असा एक संशय होत आहे. त्यांच्या डोईफोड नामक व्यक्तीने हा घटना करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तो व्यक्ती त्याच्या दोन चाकी गाडीवरती एका पिशवीमधून स्वतः शेण घेऊन आला होता, म्हणजे त्यांनी ती पूर्व नियोजित हा प्रकार करण्याचा प्रयत्न केला होता. आणि गेल्या 8-10 दिवसापासून फलटणचे बौद्ध बांधव या फलटण तालुक्यामध्ये फलटण विधानसभा येणारी जी विधानसभेची निवडणूक आहे त्या अनुषंगाने एक दौरा करतायत की फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातून हा बौद्ध समाजाचा आमदार व्हावा आणि झालेली घटना याचा कुठं संदर्भ आहे का याचा पोलीस प्रशासनाने तपास करावा असा आम्ही या ठिकाणी आवाहन करतोय. कारण गेल्या 8 ते 10 दिवसापासून संपूर्ण समाजातील प्रमुख व्यक्ती तालुक्यातील गावोगाव जाऊन या ठिकाणी फार मोठा बौद्ध समाजाचं एक संघटन उभं करतायत आणि ह्या घटनेच्या माध्यमातून समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न या समाजकंटकाकडून केला गेला असा आमचा एक आरोप असून आदरणीय DYSP Rahul Das साहेबांना आम्ही आवाहन करतोय की या घटनेच्या मुळापर्यंत जाऊन जो आरोपी ज्यांनी डोईफोड नामक व्यक्तीला पकडलाय त्याच्या गेल्या 8-10 दिवसामध्ये 15 दिवसामध्ये संपर्कात कोण होतं, त्याचे कॉल कोणाकोणाला गेले, त्याला कॉल कोणाचे आले, त्याचा रेकॉर्ड तपासून याच्या मागचं मास्टर माइंड त्यांनी शोधून काढावा असा मी पोलीस प्रशासनाला संपूर्ण बौद्ध समाजाच्या वतीने आवाहन करत आहोत.
फलटण शहर आणि तालुक्याला शांततेची परंपरा आहे, परंतु अशी काही एखादी घटना घडते ते पूर्ण सर्व जाती धर्माच्या माणसांना वेठीस धरल्यासारखं होतं. माझी पोलीस प्रशासनाला विनंती आहे की आता जे सचिन मोरे यांनी जे काही 2-3 मुद्दे सांगितलेले आहेत या गोष्टीची चौकशी वरिष्ठ पातळीवर होणं गरजेचं आहे आणि सर्व समावेशक सर्व बाजूनी सर्व अँगलनी याची चौकशी होणं क्रमप्राप्त आहे. ह्या ज्या घटना घडतात ह्या घटना घडू नयेत या, कारण या शहरामध्ये अनेक पुतळे आहेत, अनेकांची स्मारक आहेत. स्मारकांच्या पुतळ्याला संरक्षण हे पोलीस प्रशासनाने देणं गरजेचं आहे. सगळ्यांनीच ह्याची काळजी घेणं अनिवार्य आहे. आणि म्हणून मी एकच मुद्दा सांगू इच्छितो की सर्व या शहरातील या तालुक्यातील लोकांनी जी घटना घडली तेव्हापासून शांतता पाळलेली आहे आणि आम्ही सुद्धा सर्वांना आवाहन केलं की शांत राहा, कुठल्याही गोष्टीचा अनुचित प्रकार घडू नये, पोलीस प्रशासनावर दबाव येऊ नये, अशा पद्धतीनं कार्यकर्ते सुद्धा वागतात. आणि म्हणून माझी सगळ्याच प्रांत साहेबांना सुद्धा विनंती आहे की जे काही निवेदन दिलेलं आहे ते वरती नीटपणे व्यवस्थित पोहोचवावं अशी मी त्यांना विनंती करतो.
परवा दिवशी जी फलटणमध्ये घटना घडली त्याचा सर्वप्रथम आम्ही सर्व भीमसैनिक जाहीर निषेध करतो. खरं पाहिलं तर फलटणमध्ये अनेक महापुरुषांचे पुतळे आहेत आणि ते सर्वांना त्यांची आस्था जपण्याचं काम करत असतात. परवा दिवशी जी घटना होती त्या घटनेमध्ये तो जो माणूस आहे तो माते फिरू आहे अशी चर्चा आहे. मग माते फिरू जर असेल तर तो बरोबर पुतळ्यापाशीच कसा येतोय आणि शेण घेऊन कसा येतोय ह्याचाही प्रशासनानं विचार केला पाहिजे. आणि आमची संविधान समर्थन मोर्चाच्या वतीनं अशी मागणी आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला तर संरक्षण दिलंच पाहिजे, पण इतर जे महापुरुषांचे पुतळे आहेत त्यालाही संरक्षण दिलं पाहिजे. आणि जे माते फिरू म्हणून संबोधले जातात आणि जे हे दंगली घडवण्याचे प्रकार करतात ह्यांचा जागचोजागी बंदोबस्त करून त्याच्यामध्ये ठामपणे निर्णय हा प्रांतसाहेब, DYSP साहेब, मुख्याधिकारी, शहर ग्रामीणचे PI या सगळ्यांनी मिळून प्रशासनाला विनंती आहे की सर्वांनी एक ठाम निर्णय घेतला पाहिजे आणि कोणत्याही महापुरुषाच्या पुतळ्याची विटंबना होणार नाही याची दक्षता घेतली पाहिजे. एवढीच या वेळेस निवेदनाद्वारे आम्ही मागणी करत आहे. धन्यवाद.
आज फलटणचे माननीय प्रांत कार्यालयाकडे जी 2 दिवसापूर्वी घटना घडली, जी दोन दिवसापूर्वी घटना घडली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरची पुतळ्याच्या विटंबना करण्याची, हे खरं तर शासनाला एक चपराक आहे, इथल्या प्रशासनाला एक. आम्ही सुद्धा आमचे प्रत्येक मोर्चे जे असतात समाजाचे ते अतिशय खूप मोठ्या प्रमाणात महिला, पुरुष, तरुण असे असतात. पण यावेळेस आम्ही समन्वय साधत की बाबा तालुक्यातील प्रशासनाला मदत करूयात आणि मोर्चा न काढता एक संबंधित कार्यालयात जाऊन तिथं निवेदन देण्याचा प्रयत्न करूयात की जेणेकरून प्रशासनावर ताण येणार नाही. पण भविष्यामध्ये प्रशासनाने याची दखल घेणं खूप गरजेचं आहे, कारण आगामी काही 1-2 महिन्यामध्ये महाराष्ट्र राज्यात आणि फलटण तालुक्यामध्ये विधानसभेचं पडघम वाजणार आहे. तर त्या दृष्टीने जे जे पुतळे आहेत सगळे महापुरुषांचे, तिथे संरक्षण आणि देखभाल करण्यासाठी आपण जबाबदारी घेणं खूप अत्यावश्यक आहे, कारण याची सर्वस्वी जबाबदारी प्रशासनावरती आहे. आत्ता आम्ही जो चेंडू टाकलाय तो प्रशासनाच्या दरबारात टाकलेला आहे, तरी प्रशासनाने याची गांभीर्याने दखल घेऊन प्रत्येक चौकातील जे महापुरुषांचे पुतळे आहेत त्याचं संरक्षण कसं करता येईल याबाबत आपण मार्मिक विवेचन करून भविष्यामध्ये अशा घटना घडणार नाहीत याची काळजी घ्यावी, एवढीच मी प्रशासनाला या माझ्या निवेदनाद्वारे मागणी करतो. याची दखल माननीय जिल्हा प्रशासनाने सुद्धा घ्यावी आणि सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा कायदा सुव्यवस्था, शांतता कशी अबाधित राहील याकडे लक्ष द्यावे. आणि हा सातारा जिल्हा एक क्रांतिकारकांचा जिल्हा आहे, फलटण तालुका एक दलित चळवळीचं केंद्र आहे, त्याला कुठं गालबोट लागताना कामा नये यासाठी प्रशासनाने गांभीर्य.